हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान network. Ahmednagar District Secondary Teachers Cooperative Society, माध्यमिक शिक्षक सोसायटी अहमदनगरकडून लाभांश मिळण्यासाठी आता महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना पुढे सरसावली आहे. शिक्षक बांधवांचे लाभांश वाटप लवकरात लवकर करावे यासाठी शिक्षक सेनेच्या वतीनं जिल्हा उपनिबंधक दिग्विजय आहेर तसेच माध्यमिक शिक्षक सोसायटीचे व्यवस्थापक सुनील इताफे यांना निवेदन देण्यात आलंय. यावेळी शिक्षक सेना जिल्हा प्रमुख प्राध्यापक अंबादास शिंदे, कार्याध्यक्ष रावसाहेब म्हस्के सर व जिल्हा सचिव उद्धवराव सोनवणे आदी उपस्थित होते. सदर निवेदन मुख्यमंत्री कार्यालय, सहकार मंत्री कार्यालय, सहकार सचिव यांनाही ईमेलद्वारे पाठवण्यात आले आहे.